नाशिकच्या मैदानातून छगन भुजबळांची माघार, शिंदेंच्या शिवसेनेचे हेमंत गोडसेंच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा. नागपूरमध्ये उमेदवार नितीन गडकरी आणि विकास ठाकरेंनी केलं मतदान, तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही सहकुटुंब बजावला मतदानाचा हक्क. चंद्रपूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकरांनी बजावला मतदानाचा हक्क. मतदानाआधी मुनगंटीवारांचं देवदर्शन, तर प्रतिभा धानोरकरांचा विजय निश्चित, वडेट्टीवारांना विश्वास. भंडारा गोंदिया मतदारसंघासाठी दोन्ही उमेदवारांनी केलं मतदान, तर प्रफुल्ल पटेल यांनी बजावला मतदानाचा हक्क. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणेंनी भरला उमेदवारी अर्ज. भव्य रोड शो करत राणेंचं शक्ती प्रदर्शन, सामंत बंधूंचाही सहभाग. नटी आहे तर नटीच बोलणार, नवनीत राणांवरील वक्तव्यावर राऊत ठाम, तर राणा ॲक्टर आहे त्या अर्थानं राऊत बोलले असतील, अंबादास दानवेंची सारवासारव. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते राहुल शेवाळे, सदा सरवणकरांनी घेतली राज ठाकरेंची भेट, मुंबईतील प्रचाराबाबत चर्चा केल्याची माहिती.